तर बघा काय बातमी आहे. पदोन्नती नाकारल्यास सेवेत अनेक परिणाम होऊ शकतात. याकरता अवलंबण्याची कारवाईबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 12 सप्टेंबर 2016 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करून अवलंबण्याची कारवाई नमूद करण्यात आली आहे. पदोन्नती जर नाकारली तर प्रथमतः सदर अधिकारी कर्मचाऱ्यांचे सदर पदोन्नती यादीमधून नाव काढण्यात येते व पुढील 2 वर्ष सदर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नावाचा विचार न करता तिसऱ्या वर्षी पदोन्नतीकरता विचार केला जातो. तसेच पदोन्नती नाकारल्यास पुढील कोणत्याही निवड सूचीकरता सदर अधिकारी कर्मचाऱ्यांचा विचार करण्यात येत नाही. तसे पदोन्नती नाकारून 2 वर्षानंतर तिसऱ्या वर्षी सदर अधिकारी कर्मचारी नाव पदोन्नती यादीत आल्यास ते दुसऱ्यांदा देखील सदर अधिकारी कर्मचाऱ्यांनी पदोन्नती घेण्यास नकार दिल्यास पुन्हा पुढील 2 वर्ष त्याचे नाव पदोन्नती यादीमधून वगळण्यात येईल. असे प्रत्येक वेळी कारवाई करण्याचे निर्देश आहेत. आश्वासित प्रगती योजना पदोन्नती नाकारल्यास सदर अधिकारी कर्मचाऱ्यांनी आश्वासित प्रगती योजनेचा लाभ दिला असेल अशा प्रकरणी सदर अधिकारी कर्मचाऱ्यांचे सदर आश्वासित प्रगती योजना लाभ काढून घेण्याचे निर्देश आहेत. पदोन्नती नाकारल्यास सदर पदोन्नती पदावर पदोन्नती देण्यासाठी कनिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांचा निवड सूचीत समावेश करण्याचेही निर्देश आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.